नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी sandip ganorkar. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे mahaonline I डीमधून शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण हे होत नाही आहे. तर मला खूप सारे कमेंट्स आलेले आहे की सर आधार प्रमाणीकरण हे होत नाही आहे. तर आता नव्याने आधार प्रमाणीकरण हे सुरू झालेले आहे. तर आधार प्रमाणीकरण हे कसे करायचे हे आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे. यासाठी एक नवीन ट्रिक आहे, त्या ट्रिकद्वारे तुमचं आधार प्रमाणीकरण हे शंभर टक्के होऊन जाईल. तर या ट्रिकद्वारे तुम्हाला आधार प्रमाणीकरण हे कसे करायचे आहे हे आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि असेच C S C माय सेवा या रिलेटेड नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर आधार प्रमाणीकरण करण्याकरता तुम्हाला तुमच्या mahaonlineच्या पोर्टलवर यायचं आहे. तर जिथे आपण vle log in करत असतो, त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर आपण इथे अशा प्रकारे तुम्हाला त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्ही आधार प्रमाणीकरण यावर क्लिक करत असता. तर इथे आधार प्रमाणीकरण यावर क्लिक केल्यानंतर आपला ऑप्शन हा ओपन होत नाही आहे. तर हा ऑप्शन कसा ओपन करायचा हे आज आपण पाहणार आहे. तर मी इथे दोन ते तीनदा क्लिक करत आहे, तर हा ऑप्शन ओपन होत नाही. तर हा ऑप्शन ओपन होत नाही आहे, तर हा स-, यासाठी काय करायचं आहे, तर यासाठी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे सर्व स्टेप फॉलो करायचे आहे. तर इथे तुम्हाला हे तीन डॉटेड दिसत आहे, या तीन डॉटेडवर क्लिक करायचं आहे. तीन डॉटेडवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला न्यू इन्क्लूड विंडोज यावर क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे ब्लॅक कलरचा विंडोज हा ओपन होईल. इथे ब्लॅक कलरचा विंडोज हा ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं mahaonline जे पोर्टल आहे ते लॉ ओपन करायचं आहे. तर इथे तुम्हाला mahaonline लॉग इन सर्च करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही डायरेक्टली जे तुमची लिंक आहे mahaonline लॉग इनची पोर्टलची, या पोर्टलची लिंक पेस्ट करूनसुद्धा या पोर्टलवर येऊ शकता. यावर आल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा युजर I D आणि पासवर्ड टाकून घेत आहे. त्यानंतर लॉग इन करायचं आहे. लक्षात द्या, हे तुम्हाला फक्त तुमच्या ब्लॅक विंडोजमध्येच ओपन करायचं आहे. ब्लॅक विंडोजमध्ये आल्यानंतर इथे तुम्हाला तुम्ही पुन्हा स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर इथे तुम्हाला आधार प्रमाणीकरण यावर क्लिक करायचं आहे. तर इथे सुद्धा आपला आधार प्रमाणीकरण यावर क्लिक केल्यानंतर सुद्धा आपला ऑप्शन हा ओपन होत नाही. मी इथे सुद्धा दोन ते तीनदा क्लिक करत आहे, तरीसुद्धा आपला आधार प्रमाणीकरण हा ऑप्शन क्लिक होत नाही. तर इथे तुम्हाला सर्च बारमध्ये सर्च करायचा आहे इन्कम सर्टिफिकेट. तर इथे तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट सर्च करायचं आहे किंवा तुम्ही कास्ट, डोमिसाईल जे पण असेल ते सर्च करायचं आहे. तर मी इथे फक्त एक्झाम्पलमध्ये इन्कम सर्टिफिकेट हे सर्च करत आहे. तुम्ही काही पण सर्च करू शकता. तर मी इथे इन्कम सर्टिफिकेट यावर क्लिक करणार आहे. तर इन्कम सर्टिफिकेट यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे असेच राहू द्यायचं आहे. त्यानंतर खाली आपला जो मेनू बार आहे त्यामध्ये यायचा आहे आणि इथे आधार प्रमाणीकरण इथे तुम्हाला दिसत असेल, इथे आधार प्रमाणीकरण यावर क्लिक करायचं आहे. मी इथे आधार प्रमाणीकरण यावर क्लिक करून घेणार आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपला ऑप्शन हा ओपन झालेला आहे. त्यानंतर इथे नैसर्गिक आपत्ती शेत नुकसान भरपाई यावर क्लिक करायचं आहे.
तर आपला ऑप्शन इथे ओपन झालेला आहे. तर इथे तुम्हाला नैसर्गिक आपत्ती शेती पीक नुकसान मदत यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आपलं पोर्टल आता पूर्णतः ओपन झालेलं आहे. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे इथे तुमचं पोर्टल हे ओपन होऊन जाईल. यामध्ये काही पण प्रॉब्लेम येणार नाही. तर इथे तुम्हाला तुमचा जो पण व्ही के नंबर आहे तो व्ही के नंबर व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. लक्षात द्या, शेतकऱ्याचा व्ही के नंबर हा तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालय किंवा तुमच्या ग्रामपंचायतमधून मिळेल. तो व्ही के नंबर तुम्हाला आणायचा आहे शेतकऱ्यांना आणि इथे आधार प्रमाणीकरण हे करायचं आहे. तर इथे व्ही के नंबर टाकायचा आहे. व्ही के नंबर टाकल्यानंतर लक्षात द्या, व्ही एल ईंनी त्यांचे अकाउंट नंबर आणि I F C code हे व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा आहे. त्यांचा नाव, त्यांचा आधार नंबर एकदा व्यवस्थितरित्या चेक करून घ्यायचा आहे. खास करून त्यांचा अकाउंट नंबर हा चेक करायचा आहे. चेक केल्यानंतर इथे अकाउ तुमचा व्ही के नंबर टाक, त्यानंतर तुम्हाला इथे त्यांचा विशिष्ट क्रमांक व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. व्ही के नंबर टाकल्यानंतर व्ही के नंबर हा चुकवायचा नाही आहे, लक्षात द्या. व्ही के नंबर जर चुकवला तर तुमचा KYC सुद्धा होणार नाही. तर आधी व्ही के नंबर व्यवस्थितरित्या टाकून घ्यायचा आहे. तर मी ते व्ही के नंबर टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा व्ही के नंबर हा टाकून घ्यायचा आहे. व्ही के नंबर टाकल्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करायचा आहे. तर इथे अशा प्रकारे व्ही के नंबर टाकायचा आहे. त्यानंतर सर्च या बटनवर क्लिक करायचा आहे. सर्च या बटनवर क्लिक केल्यानंतर त्यांची डिटेल्स एकदा व्यवस्थितरित्या बघून घ्यायचा आहे. त्यांचा I F C code, account number, त्यांचे नंबर, आधार नंबर. त्यानंतर सर्व व्यवस्थित असेल तर नो ग्रीव्हन्सवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आधार ई KYC यावर क्लिक करायचं आहे. तुमचा जो पण ऑप्शन असेल तो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर आधार ई KYCवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आधार you E K Y सीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं ओ टी पीद्वारे करायचं आहे किंवा बायोमेट्रिक, तर मी इथे बायोमेट्रिकने करणार आहे. तर बायोमेट्रिक यावर क्लिक करणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इथे क्लिक करायचं आहे. मंत्राचा डिव्हाइस तुम्हाला असणे जरुरी आहे. मंत्राच्या डिव्हाइसवरच हे होत आहे आधार प्रमाणीकरण. जर तुमचं ओ टी पीद्वारे करायचं असेल तर तुम्ही म ओ टी पीद्वारे सुद्धा करू शकता. तर ओ टी पीद्वारे आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही ओ टी पीद्वारे सुद्धा करू शकता. तर इथे तुम्हाला शेतकऱ्यांचा कॅप्चा हा फिल घेऊन घ्यायचा आहे. आणि लक्षात द्या, जर अकाउंट नंबर चुकला असेल तर तुम्हाला खालून जो दोन नंबरचा ऑप्शन आहे तो चिक तिथे टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर आधार प्रमाणीकरण करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आधार प्रमाणीकरण हे झालेलं आहे. इथे तुम्ही तारीखसुद्धा बघू शकता, एकवीस तारखेचा हा अर्ज आहे. यामध्ये माझे गावचे पंच्याऐंशी लोक प्रमाणीकरण राहिले होते, त्यांचे मी दोन दिवसात आधार प्रमाणीकरण केलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे आधार प्रमाणीकरण करायचे आहे. जर तुम्हाला जर तुमचा जो थंब आहे तो घेत नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर दोन ते तीनदा तुम्हाला थंब द्यायचा आहे. त्यानंतर तुमचे प्रमाणीकरण हे होऊन जाईल. ओ टी पीसुद्धा दोन ते तीनदा सेंड करायचा आहे, तुमचा ओ टी पीसुद्धा होऊन जाईल. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला चोवीस तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच C S C, माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि ही प्रिंट तुम्हाला कस्टमरला द्यायची आहे, लक्षात द्या.